जय श्री स्वामी समर्थ. मंडळी, माफ करणे हा माणसातील चांगला गुणधर्म मानला जातो. असं म्हणतात, माफ केल्याने माणसाच्या मनाला शांती मिळते आणि नाती मजबूत होतात. पण पण तुम्हाला माहित आहे का, काही लोकांना माफ करणे म्हणजे आपल्याच पायावर कुऱ्हाड मारून घेण्यासारखं आहे. चाणक्य सांगतात, माफ त्यालाच करा ज्याला त्याची किंमत कळते, नाहीतर ती तुमची कमजोरी बनेल. आज मी तुम्हाला अशा पाच प्रकारच्या लोकांबद्दल सांगणार आहे ज्यांना माफ करणे म्हणजे आपणच स्वतःला खड्ड्यात ढकलून दिल्यासारखं आहे. चाणक्य सांगतात, माफ करणे हा माणसातला चांगला गुण आहे, पण विचार न करता माफ करणे म्हणजेच आगीत तेल टाकण्यासारखं आहे. या जगामध्ये सगळीच लोक माफ करण्याच्या लायक नसतात. म्हणून चाणक्याने सांगितले आहे, अशा पाच प्रकारच्या लोकांना माफ करणे म्हणजेच स्वतःला संकटात टाकण्यासारखं आहे. अशा लोकांपासून सावध राहणे म्हणजेच स्वतःचं रक्षण करणे आहे. मग अशी पाच प्रकारची लोक कोणती हे मी तुम्हाला आज सांगणार आहे. पण हे सांगण्या अगोदर तुमचं माझ्या चॅनलवर मनापासून स्वागत आहे आणि तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे, तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज मला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा. नंबर 1, विश्वासघाती. जो सतत धोका देतो अशा व्यक्तीला कधीही माफ करू नका. जो व्यक्ती वारंवार विश्वासघात करत असतो तो व्यक्ती तुमच्या माफीला तुमची कमजोरी समजत असतो आणि पुन्हा धोका देत असतो. अशी लोक पूर्वीच्या काळात सुद्धा होते आणि आत्ताच्या काळात सुद्धा आहेत. आत्ताच्या काळात तर अशा लोकांचे प्रमाण जास्तच आहे. जी लोक तुमच्या आयडिया, तुमचं गुपित दुसऱ्याला जाऊन सांगत असेल तर अशा लोकांना माफ करणं म्हणजे त्यांना धोका देण्याचा पुन्हा मौका देण्यासारखं आहे. चाणक्य सांगतात, विश्वासघातीला एकदा माफ करणं म्हणजे दया आहे, पण वारंवार माफ करणं म्हणजे मूर्खपणा आहे. नंबर 2, जाणून बुजून नुकसान करणार. चाणक्य सांगतात, जो तुमचं जाणून बुजून नुकसान करतो अशा व्यक्तीला कधीही माफ करायचं नाही. असा व्यक्ती तुमच्या कमजोरीचा फायदा घेत असतो आणि वारंवार तुमचा विश्वासघात करत असतो आणि वारंवार तुमचं नुकसान करण्याचा प्रयत्न करत असतो. चाणक्य सांगतात, जी लोक तुमची प्रतिष्ठा, तुमचं करिअर आणि तुमच्या नात्यामध्ये जाणून बुजून नुकसान करत असेल तर अशा व्यक्तींना कधीही माफ करू नका. अशा व्यक्तीवर नेहमी नजर ठेवा. जी व्यक्ती तुमच्या ऑफिसमध्ये तुमची निंदा करतोय, जे नात्यामध्ये तुमची निंदा करतोय, तुम्हाला कमी लेखतोय, अशा व्यक्तीला माफ करणे म्हणजे पुन्हा नुकसान करण्याचं लायसन देण्यासारखं आहे. नंबर 3, उपकाराची जाणीव न ठेवणारा. चाणक्य सांगतात, अशा व्यक्तीला कधीही माफ करू नका जो तुमची मदत विसरून जातो, जो तुम्ही केलेली मदत विसरून जाऊन तुमचा उपकार न मानतो, अशा व्यक्तीला तुमच्या माफीचं मोल कधीही समजणार नाही. अशी लोक पूर्वीच्या काळात सुद्धा होती आणि आत्ताच्या काळात सुद्धा आहेत, जी मदत तर घेतात पण वेळ निघून गेले की उपकार विसरून जातात, उपकाराची अजिबात जाणीव ठेवत नाही. तुम्ही त्याच्यासाठी काय केलं हे जर माणूस लक्षात ठेवत नसेल तर अशा व्यक्तीला काय माफ करायचं आहे? अशा व्यक्तीला माफ करणे म्हणजे आपणच आपल्या नुकसानाचे कारणीभूत बनतो.
नंबर 4, ईर्ष्या करणारा आणि जळणारा. चाणक्य सांगतात, अशा व्यक्तीला कधीही माफ करू नका जो तुमच्या यशावर जळतो, तुम्हाला खाली पाडण्याचा प्रयत्न करतो. असा व्यक्ती तुमच्या माफीला कमजोरी समजेल आणि तुमचं नुकसान पुन्हा करण्याचा प्रयत्न करेल. अशी लोक पूर्वीच्या काळात सुद्धा होती आणि आत्ताच्या काळात सुद्धा आहेत, जी लोक दुसऱ्याच्या प्रगतीवर जळतात, ज्याला दुसऱ्याची प्रगती बघवत नाही. आता विचार करा, ऑफिसमध्ये प्रमोशन झाल्यावर तुमच्यावर जळणारी लोक असणार. मग ती लोक ऑफिसमध्ये सुद्धा असू शकतात किंवा बाहेरही तुमच्या मित्रांमध्ये सुद्धा असू शकतात. मग अशा लोकांना माफ करणे म्हणजे तुमच्या प्रगतीला नष्ट करण्याचा मौका देण्यासारखा आहे. नंबर 5, नकारात्मकता पसरवणारे. चाणक्य सांगतात, अशा लोकांना कधीही माफ करू नका जी लोक प्रत्येक वेळी नकारात्मकता पसरवतात, जी लोक तुमचं मन, तुमची शक्ती, तुमचा आत्मविश्वास कमजोर करण्याचा प्रयत्न करतात, अशा लोकांना कधीही माफ करू नका. अशा लोकांना तुमच्या माफीची किंमत कधीही कळणार नाही. काही लोकांना प्रत्येक गोष्टीत कमी शोधायची सवय असते. अशी लोक पूर्वी सुद्धा होते आणि आता सुद्धा आहेत. म्हणून अशा लोकांच्या संगतीपासून लांब राहा. अशी लोक तुम्हाला कधीही खुश राहून देणार नाहीत. मग अशी लोक कोणीही असू शकतात, तुमचा परिवार, तुमचा मित्र किंवा बाहेरचं कोणीही असू शकतं. आणि अशा लोकांना माफ करणं म्हणजे तुमची मानसिक शांती नष्ट करण्यासारखं आहे. मग आता तुम्हाला प्रश्न असा पडला असेल की आपण कधी कुणाला माफ करायचं की नाही. पण चाणक्य सांगतात, माफ करणं हे माणसाचं कर्तव्य आहे, पण हे कर्तव्य बजावताना माणसाने विचार करून केला पाहिजे. चाणक्य सांगतात, माफ यालाच करा ज्याला माफीचं मोल समजतं आणि सुधारण्याची त्याच्यामध्ये क्षमता आहे. जी लोक तुमच्या प्रेमाचा दुरुपयोग करतात ती लोक तुमच्या नुकसानाचे कारणीभूत बनतात. चाणक्य सांगतात, जीवन हे एक युद्धक्षेत्र आहे. इथे तुम्हाला तुमचा वेळ, तुमची ताकद आणि तुमचा आत्मसन्मान याचं रक्षण करायचं आहे. चुकीच्या लोकांना माफ करणे म्हणजे त्यांना तुमचं नुकसान करण्याचा पुन्हा मौका देण्यासारखं आहे. म्हणून माफी त्यालाच द्या ज्याला माफीची किंमत कळते. चाणक्य सांगतात, माफ करणे ही एक ताकद आहे, पण ती ताकद योग्य ठिकाणीच वापरा. चुकीच्या लोकांना माफ करणे म्हणजे तुमची कमजोरी नाही, तर तो तुमचा मूर्खपणा आहे.